विद्यार्थी मित्रांनो, वर्गमूळ काढूया झटपट भाग 2 मध्ये आपण कोणत्याही संख्येचे वर्गमूळ अगदी काही सेकंदात कसे काढायचे ते समजून घेऊया. आता या ठिकाणी बघा, भाग 2 मध्ये कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढताना एक उदाहरण घेऊया आपण. वर्गमुळात 9216 अर्थात 9216चं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. यासाठी आपल्याला एक बेसिक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे बघा, या ठिकाणी संख्या दिली आहे आणि त्याचे वर्ग त्याच्या पुढे दिले आहेत. तर लाल, पिवळे, हिरवे आणि निळे अक्षरात आपल्याला असं दिसतंय या ठिकाणी की 1 या संख्येचा वर्गच्या एकक स्थानी 1 येतो आहे. तसेच हा बघा, आणि 9 या संख्येचा जर वर्ग आपण केला तर याच्या एकक स्थानी सुद्धा 1 येतो आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की 1 आणि 9 या एकक स्थानी असलेल्या संख्यांचे वर्ग जर केले तर त्यांचा एकक स्थानचा अंक हा 1 असतो. तसेच सारखे कोणकोणते आहे बघा, 2चा वर्ग जर पाहिला तर 4 येतो, तसंच 8चा वर्ग जर पाहिला तर 64 आहे, एकक स्थानी 4 आहे. म्हणजेच 2 आणि 8 यांचे जर वर्ग आपण पाहिले तर एकक स्थानी अंक येतो 4. तसेच बघा, 3चा वर्ग 9 आहे आणि 7चा वर्ग 49. याचा अर्थ 3 आणि 7 या संख्येच्या वर्गांच्या एकक स्थानी या ठिकाणी 9 आहे आणि या ठिकाणी सुद्धा 9 आहे. म्हणजे 3चा वर्ग आणि 7चा वर्ग जर आपण केला तर या वर्गांच्या एकक स्थानी येणारी संख्या काय असणार आहे तर 9 असणार आहे. पुढचं बघा, या ठिकाणी 4चा वर्ग 16 म्हणजे एकक स्थानी 6 आहे आणि 6चा वर्ग 36 एकक स्थानी 6 आहे. म्हणजे 4चा वर्ग आणि 6चा वर्ग जर केला तर त्यांच्या एकक स्थानी आपल्याला 6 अंक मिळतो. फक्त या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. 5चा असेल तर 5च येणार आणि 0 एकक स्थानी असेल तर त्याचा वर्ग जर असेल तर तो एकक स्थानी त्या ठिकाणी 0 येणार. आता बघा, आपण आपल्या प्रश्नाकडे येऊया. वर्गमुळात 9216 अर्थात 9216चं वर्गमूळ त्यांनी विचारलंय. तरी आपण उजवीकडून 2 अंक घेऊया. बघा 16. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल एकक स्थानी तुमचा 16 म्हणजे 6 अंक एकक स्थानी आहे. म्हणजेच याचा अर्थ या ठिकाणी एकक स्थानी अंक कोणता असणार आहे, एकतर 4 असेल किंवा 6 असेल. ओके, आता पुढचा अंक घेऊया.
92 2. हे 92 या संख्येतून वजा होणारी लगतची वर्गसंख्या कोणती आहे? तर या ठिकाणी आहे 81. बघा हा 81, आणि जर का आपण 10चा वर्ग केला तर तो होणार 100, पण 100 हा 92 पेक्षा मोठा होऊन जाईल, म्हणून आपण लगतची संख्या वर्गसंख्या घेणार आहोत 81. आता 81चा वर्गमूळ कोणता आहे? 9. म्हणून या ठिकाणचा पुढचा अंक 9 तर कन्फर्म आहे, याचा वर्गमुळातला पहिला अंक जो असणार आहे 9. आता दुसरा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक 4 किंवा 6 आपल्याला ठरवायचा आहे, कारण शेवटी 16 आहे. मग तेव्हा काय करणार आपण, 9च्या पुढचा अंक आहे 10, यांचा गुणाकार येतो 90. हा गुणाकार जो आहे आलेला हा आणि हा याची कंपेअर करा. या ठिकाणी आलेला जो गुणाकार आहे हा दिलेल्या संख्येपेक्षा लहान आहे, म्हणजेच ही संख्या आपली 92 संख्या या 90 पेक्षा मोठी आहे. म्हणून 4 आणि 6 मध्ये मोठा कोण आहे? या संख्येचं वर्गमूळ असणार आहे 96. अशा पद्धतीने आपल्याला 9216 या संख्येचं वर्गमूळ 96 सांगता येतं. अजून एक उदाहरण घेऊया. बघा, वर्गमुळात 1764, याचा अर्थ आपल्याला कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढायचं म्हणजे थोडक्यात 1764 या संख्येचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. तर बघा, आता एकक स्थानी इकडनं आपण आपल्या उजव्या हाताकडनं 2 अंक घेऊया, आहे 64. या 64च्या एकक स्थानी आहे 4. मग 4 कोणाकोणाच्या वर्गा संख्येच्या एकक स्थानी असतो? तर 2च्या आणि बघा कुठे अजून 8च्या. म्हणजेच या ठिकाणी एकक स्थानी तुमचा एक तर 2 अंक असणार आहे किंवा 8 अंक असणार आहे. आता पुढे येऊया या 17वर. या 17 संख्येतून जवळची वजा होणारी वर्गसंख्या कोणती आहे? तर 16. बघा या ठिकाणी 16 वजा होणार, म्हणजेच 16 या संख्येचं वर्गमूळ आहे 4, म्हणून आपला वर्गमुळातला पहिला अंक असणार आहे 4, हा फिक्स कन्फर्म असणार आहे. आता या ठिकाणी म्हणजे एकक स्थानी या ठिकाणी एकतर तुमचा 2 असेल किंवा 8 असेल, मग 2 घ्यायचा का 8 घ्यायचा आपण कसं ठरवतो? तर आपल्याला माहित आहे हा 4 आपल्याला पुढचा अंक कन्फर्म मिळाला आहे, मग 4 गुणिला 5 करणार, 4 गुणिला 5 होतो 20. आता ह्या 20 आलेला गुणाकार आणि इथली आलेली 17 संख्या यांची आपण कंपॅरिझन करणार. 17 ही संख्या 20 पेक्षा लहान आहे का मोठी आहे? तर लहान आहे. मग यामध्ये लहान अंक कोणता आहे? तर 2 आहे, म्हणून या ठिकाणी 2 अंक हा फिक्स असणार. म्हणजेच वर्गमुळात 1764 या संख्येचं वर्गमूळ 42 येतं. आणखी एक उदाहरण घेऊन आपण ही संकल्पना अजून क्लिअर करूया. बघा, आपण बघतोय भाग 2, कोणत्या संख्येचा वर्गमूळ काढणं, उदाहरण तुमच्या समोर आहे.
तर 15,129 या संख्येचं वर्गमूळ आपल्याला विचारलं आहे. तर बघा आपण आपल्या पद्धतीनुसार काय करणार, पहिले शेवटचे दोन अंक घेणार, घेतलेत, त्यामध्ये ह्याला तुमचा 29, 29 मध्ये एकक तुमचा 9 आहे. मग एकक स्थानी 9 कधी कोणकोणत्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी असतोय, तर 3 आणि 7 हे आपण अभ्यासलेलं आहे. मग या ठिकाणी एकक स्थानी 3 किंवा 7 अंक यापैकी एक अंक असणार आहे. आता उरलेला संख्यांचा गट आहे तो 151. तर 151 तून वजा होणारी जवळची वर्गसंख्या कोणती जे आपण शोधायची आहे. बघा 12चा वर्ग तुमचा 144 होतो, 13चा वर्ग किती होतो 169. मग जवळची वजा होणारी संख्या कोणती आहे 144, तो कोणाचा वर्ग आहे 12चा. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे 12 फिक्स असणार आहे. आता या एकक स्थानी या ठिकाणी एकतर तुमचा 3 असेल किंवा 7 असेल. ओके, आता आपण तो कसा ठरवणार 3 किंवा 7, तर आपण 12 आपण वजा होणारी लगतची वर्गसंख्या वर्गमूळ 12 घेतलंय, गुणिला त्याचा पुढचा अंक 13 घ्यायचा, गुणाकार करूया. बघा 13 2 26 6 हातचा 2, 13 1 13, 14 15 156. हा 156 आहे आणि हा 151 आहे. तुमच्या लक्षात आलं असेल 151 हा लहान आहे, म्हणून या ठिकाणचा लहान अंक कोणता आहे तर 3, आपण या ठिकाणी या 3 असणार आहे. म्हणजेच वर्गमुळात 15,129 च उत्तर किती येणार 123. अशा पद्धतीने आपण कोणत्याही आणि कितीही अंकी संख्येचं वर्गमूळ अगदी काही सेकंदात काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अजून एक उदाहरण बघूया आपण, ज्याने तुमची संकल्पना एकदम क्लिअर होईल. आपण बघतोय टाईप 2, कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढण्याची आपण शॉर्टकट पद्धत बघतोय. उदाहरण आपल्या समोर आहे 20,449. आता या ठिकाणी आपण काय करणार, तर आपल्या उजव्या भागाकडनं दोन अंक घेणार, ते आहेत, ती संख्या झाली तुमची 49. या 49 मध्ये एकक स्थानचा अंक आहे 9. मग एकक स्थानचा अंक 9 केव्हा येणार, वर्ग संख्या कोणाचा काढल्यानंतर 3 जर एकक स्थानी असेल कोणत्या संख्येच्या वर्गाच्या वर्गसंख्येच्या, तर त्याचा वर्ग 9 येणार. अजून 7 एकक स्थानी असेल आणि त्या संख्येचा वर्ग काढला असेल तर एकक स्थानी 9 येणार. म्हणजे 9 केव्हा येतो, 3 आणि 7 हे दोन अंक या ठिकाणी आपल्याला एकक स्थानी मिळतील. आता दशक स्थानचा किंवा शतस्थानचा अंक कोणते ते बघूया. आता उरलेले बघा 49 घेतल्यानंतर उरलेला गट कोणत्या संख्येचा, तो आहे 204. या 204 मधून वजा होणारी लगतची वर्गसंख्या आपल्याला शोधायची आहे. आपल्याला माहिती आहे 14चा वर्ग हा 196 होतो आणि 15चा वर्ग जर केला आपण तर तो 225 होतो. आता 225 हा 204 पेक्षा मोठा आहे, त्यामुळे हा चालणार नाही. पण कोणता घेणार, 196 लगतची वर्गसंख्या वजा होते आणि त्याचं वर्गमूळ आहे 14, म्हणून आपण या ठिकाणी 14 हा फिक्स अंक घेणार आहोत. आता या ठिकाणचा एकक स्थानचा अंक एकतर तुमचा 3 असणार आहे किंवा 7 असणार आहे. तो कोणता? तर आपण काय करतो, 14 त्याच्या पुढे संख्या होतो 15, यांचा गुणाकार बघा करून बघूया. 15 चौक 60, 0 7 6, 15 1 15 6 21 म्हणजे 210. आता 210 आणि 204 याची जर आपण कंपॅरिझन किंवा तुलना केली तर 204 हा लहान आहे, म्हणून या ठिकाणी या दोन अंकांपैकी लहान अंक कोणता आहे तर 3 आहे, म्हणून या ठिकाणी आपण 3 लिहिणार. म्हणजेच 20,449 या संख्येचं वर्गमूळ काय असणार आहे 143. वर्गमूळ कोणत्याही संख्येचं अगदी झटपट कसं करता येईल हे कळालं असेल.